कोणतीही पूर्वतयारी न करता पटदिशी होणारा palak cheese paratha तुम्हाला करून दाखवते. तेव्हा एका वाटीत तिखट घेतलं, हां, मीठ टाकलं त्याच्यात, धणे पावडर टाकली, जिरे पावडर टाकली. आपल्या घरात जो मसाला असेल ना तोच घ्यायचा मसाला आणि टाकायचा आणि थोडं वरून तेल टाकलं. आता हे मिक्स सगळं सारखं मिक्स करते बघा. हां, आता हे व्यवस्थित मिक्स झाले. आता मी चपाती लाटून घेतली बघा आणि चपातीला सारखं लावते बघा, हातानेच लावते चोळते सारखं पूर्ण चपातीला. त्याने चव जास्त येते ना. मुलं हल्लीची मुलं काय हो, चविष्ट लागतं सगळं. हे सगळ्याकडे लावलं ना. आता ह्याच्यावर आपण हे बघा ओवा टाकला. हां हां, ह्याच्यावर पालक बारीक चिरलेला पालक टाकला, म्हणजे मुलांना कळणार नाही ना काय टाकले ते. हल्ली भाज्या खायला म्हणजे मुलांना नको होतं, पोळी भाजी दिली तर नको, मग हे असं मिक्स करून दिलं की घेतात. आणि बघा इथून असं एक त्रिकोण कापला आहे बघा एवढासाच. हां, आणि हा त्रिकोण केला दुमडला, लक्ष ठेवा. हे बघा हे परत दुमडलं. आणि आता काय करायचं, ह्याच्यावर हे बघा चीज टाकते बघा खिसून जरासं, म्हणजे चव येते आणि मुलांच्या काही आवडी नसल्या. आता भरपूर असं चीज टाकले हे बघा. आणि आता हा भाग आहे ना याच्यावर ठेवते आणि फोल्ड करून घेते बघा. हे बघा. आणि काय करते, पुन्हा एकदा बारीक चिरलेला पालक आहे तो पुन्हा त्याच्यावर ठेवते असं सारखं आणि ओवा टाकते वरून टाकला. दोन्ही बाजूला तसं करायचं, तेवढंच मुलांच्या पोटात जातो ना ओवा वगैरे. आणि पराठा पण छान दिसतो ना बघायला. आणि बघा आता पीठ घ्यायचं थोडंसं खालून वरून आणि हलक्या हाताने पातळ छान लाटून घ्यायचं आहे बघा. त्रिकोणीच लाटायचं असं, म्हणजे त्या पराठा त्यांना कळेल पराठा आहे म्हणून खाणाऱ्यांना, आणि मुलं आवडीने खातात. बघा छान होते ना, असं हलक्या हाताने लाटायचं. इकडे मी तवा तापत ठेवला आहे आता, पातळ झाला लाटून. आता तवा तापला आपला. आता दोन्ही बाजूनी खरपूस असा पराठा भाजून घ्यायचा. बघा एक बाजू थोडी भाजली, परत पलटी करायचा. आणि मी आपलं काय करते, वरून तेल लावते, पण तुम्ही बटर लावा किंवा तूप लावा, जे आवडेल ते लावायचं असं. हे बघा असं सारखं तेल लावलं, पुन्हा पलटी केली बघा आणि छानपैकी भाजून घ्यायचा. छान लागतो मुलांना खायला, सॉसबरोबर मुलं आवडीने खातात. आपल्याला घाई गडबड असली पटकन पालक बिलक पालक चिरायचा, ही भाजी घालायची त्याच्यात, दाखवायचं नाही मुलांना, आणि करून ठेवायचं आणि डब्यात द्यायचं त्यांना आणि सॉस द्यायचं. एखाद दिवशी डबा पण खायला त्यांना छान वाटतं. मग रोज रोज भाजी पोळी खातात तर कंटाळा येतो. मस्त palak cheese paratha तयार झाला आहे. तुम्ही हे बघा, करून बघा आणि कसं झालं ते मला सांगा.